मालिकेत आलं नाट्यमय वळण. jagadamba अडकली जाळ्यात. कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका aai tuljabhavani आता एका अत्यंत भावनिक आणि नाट्यमय वळणावर येऊन पोहोचलेली आहे. येत्या काही भागात एक धक्कादायक कटाचा खुलासा होणार आहे. jagadamba हीच moh आणि krodhची हरवलेली मुलगी आहे का? मोहिनी जगदंबालाच आपली हरवलेली मुलगी म्हणून गावकऱ्यांना सांगते आणि या कथेतले नवे नाट्य उलगडू लागते.
फुलबाई काय आहे? संकट येते का?
मोहिनीची मोहरूपी माया अडकवेल का जगदंबाला तिच्या जाळ्यात, याचंही उत्तर आता मिळणार आहे. या धक्कादायक वळणानंतर पुढे मालिकेत काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी aai tuljabhavani ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.